नागपूर कसं पेटलं याचा पोलीस शोध घेत आहेत. याचा शोध सुरू असताना एक धक्कादायक बाब समोर आली आहे, ती म्हणजे नागपूरमध्ये काश्मीर पॅटर्नचा वापर झालाय का असा संशय पोलिसांना आहे. काही वर्षांपूर्वी काश्मीर जेव्हा धुमसत होतं तेव्हा तिथल्या तरुणांच्या हाती दगड देऊन त्यांची माथी भडकवण्याचं काम अगदी नियोजनबद्ध पद्धतीनं केलं गेलं होतं आणि आता तीच मोडस ऑपरेंडी नागपूरमधल्या हिंसाचारात सुद्धा वापरली गेली आहे का असा प्रश्न निर्माण झालाय. कारण हिंसाचारानंतर मोठ्या प्रमाणात सापडलेले दगड काश्मीर पॅटर्नकडेच बोट दाखवत आहेत. आपण पाहूयात. नागपूर हिंसाचारामध्ये तुफान दगडफेक करण्यात आली. हिंसाचार घडल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी महापालिकेची गाडी महाल भागात आली. त्यावेळी जवळपास दोन गाड्या भरून असे दगड गोळा करण्यात आले.
अध्यक्ष महोदय, एकूणच याच्यामध्ये जर आपण बघितलं तर सकाळची एक घटना घडल्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये पूर्णपणे शांतता होती, पण त्यानंतर मात्र संध्याकाळी काही लोकांनी जाणीवपूर्वक अशा प्रकारचा हल्ला केल्याचं या ठिकाणी लक्षात येत आहे. याचं कारण जवळपास एक ट्रॉली भरून ट्रक एक ट्रॉली भरून त्या ठिकाणी दगड मिळालेले आहेत आणि काही लोकांनी जमा करून ठेवलेले दगड, वरती जमा करून ठेवलेले दगड हे आपल्याला पाहायला मिळाले. शस्त्र असे देखील मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होते, ते शस्त्र जप्त करण्यात आलेले आहेत. वाहनांची जाळपोळ त्या ठिकाणी झालेली आहे आणि ठरवून काही ठराविक घरांना, काही ठराविक आस्थापनांना त्या ठिकाणी लक्ष्य करण्यात आलेलं आहे.
दगडांची ही दृश्य पाहता नागपूर हिंसाचारामागे काश्मीर पॅटर्न आहे का असा संशय आहे. पोलीस सूत्रांनीच ही शंका व्यक्त केली आहे. गृह मंत्रालयातल्या सूत्रांच्या माहितीनुसार नागपूर हिंसाचारादरम्यानची दगडफेक ही काश्मीरमधल्या दगडफेकीच्या पॅटर्नसारखीच दिसते. फक्त चार तासांमध्ये जमाव जमवणं, दगडफेक करणं, पोलिसांना टार्गेट करणं हे सगळं काश्मीर पॅटर्नप्रमाणे घडलंय आणि म्हणूनच काश्मीर दगडफेकीच्या अँगलनं नागपूरच्या हिंसाचाराचा तपास केला जातोय. नागपूर हिंसाचारात काश्मीर पॅटर्नप्रमाणेच दगडफेक झाली का याचा अहवाल केंद्रीय गृह विभागाला पाठवला जाणार आहे.
नागपुर में सोमवार देर रात को ही हिंसा के जख्म किस तरह से है उसकी तस्वीरें मैं आपको दिखाना चाहता हूं। दरअसल आप इस पत्थर को देख सकते हैं, अगर इसको उठाने की कोशिश करूं तो भी आसानी से उठ नहीं रहा है। ये पत्थर जो है लगभग लगभग अगर देखें तो तीन से चार किलो का आराम से पत्थर हो सकता है और इस तरह से बड़े बड़े पत्थर से पत्थरों के जरिए इन कारों को निशाना बनाया गया। ये एक पत्थर नहीं है, मैं आपको यहाँ पर तस्वीरें दिखा दूँ तो दरअसल इन जैसी कारों में कई पत्थर जो है वो देखने को मिलेंगे। मैंने आगे इन कार इस कार में भी आपको तस्वीरें दिखा दूं। ये देखिए, यहाँ पर आप देख सकते हैं कि किस तरह से यहाँ पर पत्थर जो है वो यहाँ पे इकट्ठा किए गए। इस इलाके को अगर देखें तो सीमेंट रोड है, आजू बाजू में यहाँ पर ये पेवर ब्लॉक्स लगे हुए हैं।
यहाँ पर मैं देख रहा था कहीं से भी पेवर ब्लॉक जो है उखड़ा हुआ नहीं है। ऐसे में ये जो पत्थर लाए हुए हैं ये कहीं ना कहीं साथ में ये दंगाई लेकर आए थे, इससे इसका अंदाजा जो है वो लगता है।
नागपूर हिंसाचाराचा महाराष्ट्र एटीएसनं स्वतंत्रपणे तपास सुरू केला आहे. ज्या पद्धतीनं दगडफेक करण्यात आली आणि ज्या पद्धतीनं दगड वाहनांमधून आणण्यात आले तशी रणनीती काश्मीरमध्येही वापरली जाते. काश्मीरात सुरक्षा दलांवर दगडफेकीचे प्रकार वाढल्यानंतर दोन हजार सतरा साली एनआयएनं या दगडफेकीमागची यंत्रणा शोधून काढली होती. एनआयएच्या चौकशीतून समोर आलेल्या निष्कर्षानुसार दगडफेकीसाठी तरुणांचा जमाव गोळा करण्यात एकशे सतरा संशयितांचा हात होता. हे संशयित एकोणऐंशी व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून तरुणांना विशिष्ट ठिकाणी जमा होण्याचं आवाहन करत असत. Valley of Tears, Pulwama Rebels, Daftar Surat, Auliya Sufiyan, Freedom Fighters, Tehreek Azadi one two three आणि मुजाहिदीन ए इस्लाम यासह अल जहाद या नावाच्या व्हॉट्सअप ग्रुपचे ॲडमिनिस्ट्रेटर थेट पाकिस्तानात बसून हे ग्रुप चालवत असल्याची बाब एनआयएच्या तपासातून समोर आली होती. तब्बल सहा हजार तीनशे शहाऐंशी फोन नंबर्स असे होते की जे या विविध व्हॉट्सअप ग्रुपमध्ये समाविष्ट होते. यापैकी साधारण हजारभर नंबर हे पाकिस्तान आणि आखाती देशातून वापरले जात होते, तर उर्वरित नंबर हे काश्मीर खोरं आणि आजूबाजूच्या राज्यातले असल्याची बाबही एनआयएच्या चौकशीतून पुढे आली होती. विशेष म्हणजे एनआयएचे काही अधिकारी बनावट ओळख तयार करून या व्हॉट्सअप ग्रुपचाच भाग होते. त्यांच्यामार्फत या हल्लेखोरांच्या हालचालींची पूर्ण माहिती एनआयएला मिळत होती.
दगडफेक वगैरे झाली होती, त्याच्यात एक जी महिला आहे जिचे नाव याच्यात आलेलं आहे, त्याचे त्यालाही दगड लागलेला आहे आणि त्याच्याकडून आता कारण त्याची स्टेटमेंट चालू आहे आणि ते त्या त्यानंतरच आम्ही तुम्हाला सांगू शकणार की काय काय एक्झॅक्टली झालं होतं, कारण त्यासोबत अधिकारी पण होते आणि ज्यावेळेस आपण चार्ज करतो किंवा मॉबच्या समोर जातो त्यावेळेस म्हणजे धक्काबुक्की असा होतात, तर त्या अनुषंगाने जर असा काही इन्सिडेंट घडलेला आहे तर ते एफ आय आर प्रमाणे मग नंतर जे फ फर्दर प्रोसिजर आहे त्याप्रमाणे आपण कारवाई करू.
सर, काश्मीरमध्ये काही वर्षापूर्वी अशा पद्धतीनं घटना घडायच्या, दगडफेक व्हायची आणि नंतर आता आपण काही काही काळ झाला गेला, काही काळापासून काश्मीर दगडफेक बंद आहे. काश्मीरमध्ये ज्या पद्धतीनं मोडस ऑपरेंडी असायची, चेहऱ्यावरती मास्क बांधायचा, रुमाल बांधायचा आणि काही लोकांना पैसे द्यायचे, बाहेरून लोक आणायचे, पेट्रोल बंब टाकायचे, काश्मीरसारखीच काहीतरी मोठं मोडस ऑपरेंडी, काश्मीर सारखाच फॉर्म्युला दगडफेकीचा हा दिसतोय काही.
त्याच्याबद्दल इतक्या लवकर कमेंट करणं ठीक राहणार नाही, कारण आपल्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये गोष्टी क्लिअर होतील, किती सुनियोजित होतं हे आणि बाहेरून काही लोक आलेले होते का याच्यासाठी. परंतु जनरली जेव्हा मॉब असा व्हायलन्स करतो त्यावेळेस स्वतःचे चेहरे त्यांचा झाकण्याचा प्रयत्न नेहमीच असतो.
परंतु काही गोष्टी ज्या थोड्या वेगळ्या पद्धतीने तिथे जाणवल्या, त्यात ते आग लावण्यासाठी त्या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे अवेलेबल होत्या. तर ते नक्कीच आपल्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील.
नागपूरच्या हिंसाचारामध्ये गाड्या भरून दगड कसे आणण्यात आले, कुठल्या बांधकाम साईटवरून हे दगड उचलण्यात आले, या सगळ्याचा पोलीस तपास करतायत. काश्मीर खोऱ्यातले दगड फेकणारे हात शांत व्हायला कित्येक वर्ष गेली, पण आता कुठल्याही परिस्थितीत तो पॅटर्न महाराष्ट्रासारख्या गुण्यागोविंदानं नांदणाऱ्या राज्यात रुजायला नको. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.